आणि त्यामुळे काय झालं की आम्ही नॉर्थमध्ये जास्त काम करायचो, पण आता Maharashtra मध्ये बरेचसे कामं आपले हातान हो-, होतात आहे. त्याच्यामुळे मग कदाचित असं आहे की आपल्या Maharashtra गव्हर्नमेंटला, अ, कळून आलं की बुवा राम सुतारांचे इतके कामं झाले आहेत आणि Maharashtra सुद्धा करतात आहे. आणि त्याच्या सगळं बघून मला असं वाटतं त्यांनी, अ, हा विचार केला की आपल्या वडिलांना त्यांनी, अ, महाराष्ट्र भूषणचा, अ, पुरस्कार आज, अ, त्यांनी जाहीर केला आणि आम्हाला खूप आनंद आहे की
उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानलेले आहेत. एकोणीसशे चौपन्न ते एकोणीसशे अठ्ठावन्न पर्यंत औरंगाबादच्या पुरातत्व विभागामध्ये मॉड्युलर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. एकोणीसशे एकोणसाठ मध्ये दिल्लीत माहिती आणि दूरसंचार मंत्रालयात त्यांनी नोकरी केली.
एक निवेदन आहे.
निवेदन.
महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार Maharashtra शासनामार्फत दरवर्षी देण्यात येतो. या पुरस्काराचे स्वरूप रक्कम रुपये पंचवीस लक्ष, मानपत्र, मानचिन्ह व शाल असे आहे. दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी Maharashtra राज्याचा सर्वोच्च पुरस्कार देण्याबाबत मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या निवड समितीच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस पुरस्कार.
साडेतीनशे फुटाचा किंवा आता शिवाजी महाराजांचा पुतळा आपण करतोय, अ, सिंधुदुर्गला आणि, अ, पुण्याला आपण एक शंभर फुटाचा संभाजी महाराजांचा पुतळा करतोय. मला असं वाटतं की हे सगळे पुतळे झाल्यानंतर आता लोकांना जेव्हा कळलं, आता त्यांनी दिला, प-, एका कलाकाराला काय आपलं ॲप्रिशिएट कोणी करतं तर आनंद होतो आणि आज जे आपले कामं होतात ते, ते बघून जर सरकारने केलं तर खूप चांगलं आहे. आम्हाला नाही वाटत की असं उशीर झाला किंवा काय. एक कलाकारला के-, कधीही आपण जर ॲप्रिशिएट केलं
गोंदूर या तहसीलमधून आलेल्या खेडेगावातून.
तेव्हा ते नाईन्टीन फिफ्टी नाईन वर्ष तिकडे काम करून त्याच्यानंतर त्यांनी फ्रीलान्स काम सुरू केलं आणि दिल्लीमध्ये दोन पुतळे केले.
असं करता करता हळूहळू पार्लमेंटमध्ये सोळा पुतळे आहेत.
महात्मा गांधी.
हां, सोळा पुतळे, ज्या महात्मा गांधींचा खूप विख्यात म्हणजे आमचा जो वडिलांनी केलेला पुतळा बसलेला तो पार्लमेंटमध्ये लागला, तेव्हापासून आणखी इतर शहरांमध्ये पण लागले. आजपर्यंत साडेचारशे शहरांमध्ये ऑल ओव्हर वर्ल्ड गांधींचे पुतळे वडिलांच्याच हातचे लागलेले आहेत वेगळ्या वेगळ्या कंट्रीजमध्ये, सिटीजमध्ये. आणि शिवाय आपल्या इंडियामध्ये आता किती खूप प्रत्येक प्रांतामध्ये पुतळे आहेत. स्टॅच्यू ऑफ युनिटी झाल्यानंतर आणखीन लोकांना कळून आलं की राम सुतार कोण आहे आणि किती भव्य काम करतात, आणि त्यानंतर बरेचसे आता पुतळे झालेले आहेत. तर असंच काम सुरू आहे आमचं आणि त्याच्यामुळे सरकारने दखल घेऊन जे केलं आम्हाला आनंद आहे त्याच्याबद्दल.
सर, तुम्ही त्यांचे चिरंजीव आहात. वडिलांना इतर पुरस्कार मिळतात, मात्र जेव्हा मायेने आईने आपल्या डोक्यावर हात फिरवते त्याचा आनंद वेगळाच असतो. Maharashtra ने पुरस्कार दिलाय, वडिलांच्या या कौतुकास्पद तुमचं स्वतःचं वैयक्तिक काय मत आहे?
नाही नाही मला खूप आनंद आहे, कारण मी नेहमी बघतो बऱ्याचशा प्र प्रोग्राममध्ये आम्ही भेटतो फडणवीस साहेबांना, शिंदे साहेबांना, पवार साहेबांना आम्ही भेटतो आणि त्यांना खूप रिस्पेक्ट आहे. आणि ते मागच्या तीन चार वर्षापासून आमची भेट होते, तर त्यांना मला असं वाटतं त्याच्यामुळे वाटलं की म्हणजे आपले Maharashtra चे राम सुतार आहेत तर त्यांनाही आपण काही देऊ. आणि आज खूप मोठा पुरस्कार त्यांनी जाहीर केला आणि म्हणजे पूर्वी लता मंगेशकरजी किंवा सचिन तेंडुलकर असे मोठे मोठे लोकांना त्यांनी दिलाय आणि त्याच श्रेणीमध्ये आज वडिलांचं पण नाव त्यांनी घेतलं, आम्हाला खूप आनंद आहे.
सर, एक प्रश्न असा आहे की सरांच्या शिल्पकलेतलं वैशिष्ट्य असं आहे की जिवंतपणा दिसतो निर्जीव दगडांमध्ये सुद्धा. तर याचा जो अभ्यास आहे आणि ही जी प्रक्रिया असते ती प्रक्रिया तुम्हाला कशी वाटते आणि तुम्ही केलेल्या कामांमधलं तुम्हाला आवडलेलं सर्वाधिक शिल्प कोणतं आहे?
हे कसं म्हणजे वडील जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये होते, पाच वर्षाचा प्रोग्राम होते, पण लहानपणापासून नाईन्टीन फॉर्टी सेव्हन पासून ते मूर्ती कला करतात आहे. सगळ्यात पहिले त्यांनी पुतळा बनवला एक बॉडी बिल्डरचा नाईन्टीन फॉर्टी सेव्हनमध्ये जेव्हा नववीत होते, आणि नाईन्टीन फॉर्टी एटमध्ये गांधींचा पुतळा केला जेव्हा दहावी कक्षामध्ये होते. आणि तेव्हापासून त्यांना म्हणजे स्कल्पचरची जाणीव होती आणि कसं चांगलं करावं हे माहिती होतं. तर जेव्हा जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये त्यांनी ॲडमिशन घेतलं आणि जेव्हा तिथले टीचर लोकांनी जेव्हा बघितलं की राम सुतार हा स्टुडंट जो आहे याला अगोदरपासूनच त्याला कलाबद्दल माहिती आहे, साचे कसे घ्यायचे ते माहिती आहे, त्याचं ओरिजिनल कसं कॉन्क्रीटमध्ये का ते माहिती आहे, हे सगळं जेव्हा त्यांना कळलं फर्स्ट इयरमध्ये एंट्रन्स घेतल्यानंतर ते म्हणाले की तुम्हाला फर्स्ट इयर करण्याची गरजच नाही आणि डायरेक्टली सेकंड इयरमध्ये बसवलं. तर त्यांच्यामध्ये ते एक गुण सुरुवातीपासून असल्यामुळे लहानपणापासून ड्रॉइंग करणं, स्कल्पचर्स करणं असे बरेचसे वस्तू पहिल्यापासून माहिती असल्यामुळे त्यांना डायरेक्टली सेकंड इयरमध्ये घेऊन, आणि वडील तिथले गोल्ड मेडलिस्ट आहे, जे जेमधून. तर एक स्टडी असतो, एक ॲनाटॉमी स्टडी असतो, कॅरेक्टर कसं आणायचं, कुठल्या मटेरियलमध्ये काय करायचं आहे ते त्यांना माहिती असल्यामुळे आणि हुबेहूब कसं म्हणजे खूप पेशन्स लागतो आणि त्याच्यामुळे त्यांचं स्कल्पचर जे असते बोल बोलतात का काय असं म्हणजे लोकांना भास होतो त्याचा. म्हणजे ते इतकं प्रॉपरली त्याला फुटके जे पुतळे होते होते त्यावेळेस ओबामा जे आले होते इकडे, तेव्हा गव्हर्नमेंटने विचार केला की राम सुतारनी बनवला जे गांधींचा पुतळा आहे बसलेला त्याची प्रतिकृती आपण त्यांना द्यावी. तर त्या दृष्टीने आम्हाला गव्हर्नमेंटने रिक्वेस्ट केली होती, मग तो आम्ही पुतळा दिला, त्यांनी तो बराक ओबामांना प्रेझेंट केला होता त्यावेळेस.
आपण मगाशी सांगताना म्हणाले की Maharashtra त आपले अनेक सध्या पुतळ्यांची निर्मिती सुरू आहे.
सर,
जी
एक ज्या पद्धतीनं कोकणातल्या एका पुतळ्याची खूप चर्चा होती, त्या पुतळ्याची सध्याची काय स्थिती आहे आणि कशा पद्धतीनं तो
जी
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा.
पुतळा शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो केव्हापर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे?
आम्ही ते सुरू केलेलं आहे. आमचं म्हणजे ॲग्रीमेंट झालं होतं, ऑक्टोबरमध्ये झालं होतं, पण ते तेव्हा निवडणूक होते त्याच्यामुळे आम्हाला ती साईटवर तितक्या लवकर आम्हाला ताबा नव्हता दिला म्हणजे काम सुरू करण्यासाठी.
हम्म. हम्म.
तो आम्हाला जानेवारीमध्ये मिळाला आणि आम्ही पुतळा सुरू केलेला आहे. ब्रॉन्झचं पण कंप्लीट झाला आहे आमचा, आता त्याचं वेल्डिंगवर सुरू आहे आणि साईटवर दहा फुटापर्यंतचा पुतळा ऑलरेडी वेल्ड केले गेला आहे.
हम्म.
वरचे तीस फुटापर्यंत आणखीन पुतळ्याचे पार्ट्स इकडे पोहोचलेले आहेत.
हम्म.
बरेचसे अडचणी येतात मालवणमध्ये, कारण काय तिथे छोटी जागा असल्यामुळे काही वस्तू न मिळणं, मुंबईहून आणणं, मग कोल्हापूरहून आणणं, ट्रकवाले पण कोल्हापूरहून येणं, असे बरेचसे काही अडचणी होत्या म्हणून थोडासा उशीर झाला.
हम्म.
आमचं टार्गेट आहे म्हणजे पंधरा एप्रिलपर्यंत करण्यासाठी आणि रात्रंदिवस आमचं काम सुरू आहे. समजा काही थोडासा उशीर लागला काही काम आहे तर एक आठवडा आणखीन लागेल, पण आमचं पूर्ण हे आहे की म्हणजे पुढच्या महिन्यात कंप्लीट होऊन जाईल.
सर, तुम्ही देखील या क्षेत्रामध्ये काम करता. तुम्ही कसं शिक्षण पूर्ण केलं, तुम्ही परदेशात जाऊन आलात, तर कशा पद्धतीने तुम्ही पुढच्या तुमच्या मागच्या पिढीकडनं पुढच्या पिढीने प्रेरणा घेतलेली आहे, तुमच्याही कलेबद्दल थोडंसं सांगा.
जी मी लहानपणापासून वडिलांबरोबर राहिल्यामुळे मला प्रत्येक वेळ कुठलीही मूर्ती करताना मला त्यांना बघण्याचं म्हणजे टाईम मिळाला आणि शाळेत असताना मी खूप पेंटिंग्ज वगैरे करायचो, मूर्त्या पण बनवायचो माझ्या परीने त्या लहान मुलांसारखं. नंतर मग जेव्हा माझं स्कूलिंग संपलं तेव्हा वडील म्हणाले की आता तू आर्किटेक्चर कर. म्हटलं नाही, मला आर्ट्स कॉलेजमध्ये जायचं आहे. तर ते काय म्हणाले की मग तुला ऑलरेडी आर्ट येतं, तू मूर्ती बनवतो स्वतः आणि तुला आर्किटेक्चरचं नॉलेज मिळालं की दोन तुला दोन वेगळे वेगळे प्रोफेशन एकत्र करून मोठे कामं करता येतील. तर मी त्यांच्या सजेशनच्या हिशोबाने मी आर्किटेक्चर केलं. त्याच्यात पण मी फर्स्ट क्लास फर्स्ट होतो पाचही वर्षामध्ये. आणि मग मी आर्किटेक्चर केलं, इथे चार पाच वर्षाचा कोर्स असतो, त्याच्यामध्ये फर्स्ट क्लास फर्स्ट राहिलो. त्याच्यानंतर मी अमेरिकेला राहिलो, बारा वर्ष होतो, तिथे मास्टर्स केलं, स्वतःचा बिझनेस पण केला ॲज अन आर्किटेक्ट, पेंटिंग पण केले, स्कल्पचर्स पण केले तिकडे ॲज अ साईड बिझनेस. आणि पण नाईन्टी फोरमध्ये वडिलांनी सांगितलं, मी वडिलांना विचारलं की चला तुम्ही अमेरिकेला या, आपण इथे सेटल होऊया, कारण चांगली जागा आहे. तर वडील म्हणाले की नाही, माझं जे महत्त्व जे जे कामं माझे झाले होतात ते किंवा होतील ते इंडियातच होतील, मी अमेरिकेमध्ये काही करू नाही शकणार, कारण मी तिथे नवीन असणार आहे आणि इथे मी माझे इतके लो लोक जे तारीफ करता माझ्या कामाची, तर मी इथेच राहिलेलं बरं, तुम्हाला राहायचं तर राहा, मला सांगितलं. मी एकटाच मुलगा असल्यामुळे, भाऊ बहीण नसल्यामुळे, तर मी विचार केला की आपण परत आई वडिलांकडेच जायला पाहिजे, कारण एकटे कोण बघणार नंतर. तर आम्ही ते सोडून, अमेरिका सोडून आम्ही परत आलो नाईन्टी फोरमध्ये आणि तेव्हापासून मग वडिलांबरोबरच काम सुरू केलं. आता वडील मग वडिलांना एक सपोर्ट मिळाला माझा की चला मुल
आता कॉईनचे दोन पैलू असतात कॉईनचे, इथे आम्ही दोन पैलू आहोत. आर्किटेक्चर आर्ट दोन पैलू आहे.
असं करून आम्ही दोघं काम करतो आणि एकमेकांना खूप समजून घेतो. आमचे विचार एक सारखे असतात आणि आम्ही खूप प्रयत्न करून चांगले कामं कसे करावेत दोघं मिळून आम्ही तसं करतो. आणि एकमेकांचा साथ असल्यामुळे आर्टमध्ये त्यांच्याकडून मला सपोर्ट मिळतो, इंजिनिअरिंग आर्किटेक्चरमध्ये माझा सपोर्ट मिळतो आणि मी स्वतःही क्ले वर्क करतो. त्याच्यामुळे कसं आहे की आता त्यांच्याकडून खूप शिकायला मिळालं. नाईन्टी फोरपासून आतापर्यंत त्यांच्यावर काम करत करता आता मी पण काम करायला लागलो मागच्या पंधरा वर्षापासून. तर मी पण आता स्कल्पचर आणि आर्किटेक्चर आणि सगळं आम्ही एकत्र काम करतो.
सर, अलीकडच्या पिढीमध्ये वडिलांचं आणि मुलाचं जमत नाही. दोघांनाही एकत्र काम करताना तुमच्याकडनं Maharashtra ने खूप मोठा आदर्श घ्यायला पाहिजे, याबद्दल काय सांगाल?
मला असं वाटतं की हे प्रत्येकाचं नेचरवर डिपेंड करतं आहे, प्रत्येकाचं प्रत्येकाला वेगळं बनवलं आहे देवानी. आता काही लोकांचं जरूर जुळतं, काही लोकांचं नाही जुळत, त्याला आपण काही जास्त म्हणू नाही शकत. आम्ही फॉर्च्युनेट आहे की आम्ही आम्ही दोघं मित्रासारखे असतो आणि आम्ही एकत्र काम करतो.
अनिल सर, एक प्रश्न राम सरांसाठी आहे की सर, तुम्हाला तुम्ही केलेल्या कामांपैकी सर्वाधिक आवडलेलं काम कोणतं आहे?
Future projects.
सर्व शिल्प
कोणता पुतळा?
कुठलं
तुम्हाला आतापर्यंत जे तुम्ही काम केलेलं आहे, सगळ्यात चांगलं काम कुठलं आवडतं तुम्हाला?
तुमचं काम कोणतं?
सगळ्यात माझं आवडतं पहिलं काम लहानपणापासून महात्मा गांधी होते. त्यांचं एक्सप्रेशन, मेडिटेशन पोज वगैरे त्याच्याबद्दल विशेषतः आहे आणि ते सगळ्यांना आवडलं पण त्या दृष्टीने माझ्या हातून कामं झाली संबंधित जगामध्ये.
ठीक आहे सर.
ठीक आहे, चालेल. नमस्कार.
ठीक आहे, thank you.
Visuals ले लीजिए प्लीज, कटअवेज हमारे वाला नहीं है.
लाइट है, ठीक है,
जला के रखो ना, कोई नहीं.
ले लो आप, ले लो.
हिलाइए मत प्लीज. अरे रुकना कोई होगा तो
हो गया.
एक चलेगा आधा घंटे का.
तुम्हाला आधी कळवलं होतं का सरकारकडून की
काय?
हा, मी तेच विचारलं.
नाही नाही नाही, मला आताच कळलं.
फोन आला.
हा.
त्यांनी ते मुख्यमंत्र्यांनी अनाऊन्स केलं.
नंतर कळलं.
आता मला फोन आला, मग तुमच्यापैकीच कोणी पहिले फोन केला, मला सांगितलं की असं असं आहे. म्हटलं मला माहीतच नाही म्हटलं.
सरकारकडून काहीच नाही.
नाही नाही.
नाही, विधानसभेत घोषणा झाल्यानंतर नंतर फोन आला.
नंतर फोन आला. मग आता मग आता पेपर
पण त्याच्यानंतर सरकारकडून फोन आला ना?
नाही नाही.
तेच एक पण फोन नाही.
नाही, अजून सरकारकडून नाही आला.
हा.
कधी चर्चा
तुम्ही जे पे- जे टीव्ही मध्ये आलं ते बघून मग नातेवाईकांनी सगळ्यांनी फोन करायला सुरुवात केली.
हा. ओके.
आपले फोन आले सगळ्यांना.
हा, हा.
शंभराव्या वर्षीच मिळणार.
हा, ते याच वर्षी शंभर वर्ष.
हा, जी.
Hundred years?
हो, नाईन्टीन फेब्रुवारीला हंड्रेड इयर्स झाले.
विजुअल सिर्फ टूटी मूर्ति है ना, वो मत दिखाना दादा.
रवी.
मैं चाह रही हूँ कि आप ये सारे ये
फिटनेसचं काय एवढं हे?
और ये
चाय जल्दी बना.
His work, futuristic ये वो. Even that Michelle Obama, Barack Obama, बाहर उनके वो मूर्ति है.
सकाळी पूर्वी पाचला सहाला उठून योगा एक्सरसाइज करायचे, नाश्ता करून मग स्टुडिओत यायचे. मग काय सिम्पल सिम्पल जेवण.
सिम्पल जेवण.
हा.
आता नुसतं अं, म्हणजे ऐकण्यातच काही नाही ना.
ऐकण्यामध्ये हा, थोडं विसरलं होतं त्यांना.
मशीन लावली का मागे?
लावली, पण त्यांना त्रास आहे.
ओके. हा, ते मागे मशीन श्वास
त्याच्यामुळे वेगवेगळ्या भाषेतून आवाज येतात ना त्यांना ते
हो.
त्रास होतो.
बऱ्याचशा लोकांना असं होतं नाही.
सर, आपल्या आपल्या पार्लमेंटमध्ये जे स्टॅच्यूज आहेत फॉर्मर प्रेसिडेंट, सरांनी पार्लमेंटमधले हिस्टॉरिकल बिल्डिंग्स आहेत, म्हणजे देशात किंवा देशाबाहेर आणखी असे स्टॅच्यूज कुठे नाही. म्हणजे इन जनरल आपण स्मारक पार्लमेंट ऑफ इंडिया किंवा हाऊस
हो गया? ये देख रहे हो? हो गया? बढ़ जाओ फिर। भूपा को पूरी लेगा.
साडेचारशे शहरांमध्ये ऑल ओव्हर वर्ल्ड गांधीचे पुतळे लागले.
चलो तो आगे हो ना यार.
तर आपलाच जातो पुतळा. आज पण नाईन्टीन सेव्हन्टी टू.
बाकी इंडियामध्ये प्रत्येक प्रांतामध्ये कुठे ना कुठे पुतळे आहेत.
आता तुम्ही हा आसाममध्ये किती मोठा पुतळा आहे.
हो, एटी फाईव्ह फीटचा आहे.
हा, त्याच्यावरती लावलाय तो नदी त्या ठिकाणी लावलाय.
तुम्ही मालवणला चक्कर मारली सर? मालवणला एवढ्या?
हो, जातो ना. आज आज
तो आता एक इंटरनॅशनल लागलाय, तो पण आपणच लावलाय ना? कुठे होता तो? आता आपण
उसकी जगह मेरे को बोले
ब्लू याच्यावरती आर्मीने लावला आहे.
नाही, तो नाही, तो नाही, तो
तो नाही, तो नाही, तो वेगळा. शिवाजी महाराजांचा.
हा हा, शिवाजी महाराज.
नाही, जापानचा नाही, जापानचा नाही.
तो तो
तो तो फायबर आहे तो.
फायबर.
पुतळा फायबर पुतळा आहे.
फायबर पुतळा आहे.
स्टनर नाही आहे.
अहो, कारगिलला लावलेला.
हा, कारगिलला.
आता यावर्षी जापानला लावलेला. तो नाही.
वर्षी
काय झालं?
सर, एक फोटो घेतो.
फोटो घेतो मी तुमच्यासोबत.
गुद्दी सेक ना, इतना ही सोच रहा है.
भोपा बनेगा भोपा.